बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत निलेश लंके मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याबद्दल आज रोजी जामखेड शहरातील खर्डा चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी जामखेड तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शहरातील हजरत इमाम शाह वली बाबा दर्गा व शनी मारुती मंदिर येथे दर्शनासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
नगर जिल्हा दक्षिणचा चेहरा मोहरा बदलणारा आमदार निलेश लंके आज खासदार म्हणून निवडून आले आणि जामखेडला त्यांनी जो दिलेला शब्द की जामखेडून रेल्वेमध्ये बसून दिल्लीला तीनशे लोक नेणारे आणि रेल्वे जामखेडून लंके साहेबाच्या ह्याच्यातून करून दिल्लीपर्यंत आपण रेल्वेमध्ये मग जामखेडून बसून जाऊ, लंके साहेबाचे आशीर्वाद. आणि ज्या पवार साहेबांचा पक्ष देवेंद्र फडणवीस यांनी फोडला, देवेंद्र फडणवीसला त्याची जागा Maharashtra च्या जनतेने दाखवली आणि देवेंद्र फडणवीसला नागपूरलाच पाठवायचं.
जनतेने लोकसभेमध्ये निवडून पाठवलेलं आहे. वास्तविक पाहिलं तर संपूर्ण इंडिया आघाडीच्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी घेतलेली आहे. हुकुमशाही प्रवृत्तीचा या निमित्ताने नायनाट करण्याचं काम देशातील जनतेने केलेलं आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील तमाम जनतेचं आणि भारतातील सर्व मतदार जनतेचं मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. आणि
निलेश लंके साहेबाचा या ठिकाणी बहुमताने विजय झालेला आहे. खरं तर या देशामध्ये भाजपने पैशाच्या जीवावर या देशामध्ये राज्य करण्याचा कारभार केलेला आहे आणि पैशाच्या जीवावर या देशामध्ये एन डी एने आपलं सरकार प्रस्थापित केलं दोन वेळेस. याही वेळेस खूप पैशाचा त्यांनी मारा केलेला आहे, परंतु सामान्य जनतेने दाखवून दिलं, अगदी उत्तर प्रदेशच्या या सामान्य जनतेने दाखवून दिले की भाजप हा एक पक्ष असा आहे की जो जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये लोकांचं विभाजन करतो आणि या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या देशातला हिंदूंनी, मुसलमानांनी, ख्रिश्चनांनी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी इंडिया आघाडीला मतदान केले.
अहमदनगर दक्षिणमध्ये धनशक्ती आणि जनशक्ती अशी मोठी लढाई झाली. यामध्ये एका शिक्षकाच्या मुलानं धनशक्तीचा पराभव या ठिकाणी करून दाखवलेला आहे.
या ठिकाणी गेली अनेक वर्षाची परंपरा आणि अनेक पिढ्यांची परंपरा असलेले विखे घराणं यांचा पराभव एका शिक्षकाच्या मुलाने केला, या जनतेच्या बळावर केला. खरं तर अहमदनगर दक्षिणेतील सर्व मतदारांच्या ठिकाणी मी आभार मानेल. त्यातल्या त्यात आमच्या जामखेड तालुक्याने जे कौल दिला, सर्व शेतकरी एकत्र आले. आता आबा म्हणाले तसं सर्व जाती धर्म एकत्र आले आणि शरद पवारच्या नेतृत्वाखाली आमदार निलेश लंकेला या ठिकाणी खासदार करण्याचं काम अहमदनगरच्या दक्षिणेच्या.
निलेश लंके भाऊ आज खासदार म्हणून निवडून आले. खरं तर मी नगर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. एक सर्वसामान्य माणूस आज जनतेने त्यांना कौल दिलेला आहे. आज जातीपातीचं राजकारण चालणार नाही ही जनताने आज दाखवून दिलेलं आहे. जातीवादी राजकारण करून मतं मिळत नाही. सर्वसामान्य जनतापर्यंत काम करणारा नेता कसा असावा, ही निलेश लंकेसारखा असावा, ही लोकांनी खासदार म्हणून निवडून दिले. ल- आपले लोकनेते आता लंके साहेब जनतेच्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही, हे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज जो निकाल लागलेला आहे दक्षिण अहमदनगरचा, तो फक्त विजय तो जनशक्तीचा विजय आहे. इथं धनशक्तीचा पराजय झाला आहे आणि मोदी आणि शाह यांचा जी हुकुमशाही होती याला लोकांनी नाकारलेला आहे. एवढंच बोलून.